माझी साडी.
आणि काय नाव साडीचं? हा.
माझ्या साडीचं नाव कुछ कुछ होता है.
काय? बापरे, कुचू कुचू होत आहे.
कुछ कुछ होता है, कुछ कुछ.
म्हणून बटी फाटी जायले. आपली बी साडी नाव आहे.
काय ग?
आतेपासून थंडी कुमचाड राहिली हो ना. तू कदा बारदान उघाड राहिली हो ना. आता नाही, आपली बी साडी नाव आहे.
काय?
तुझी साडी नाव काय?
कुछ कुछ होता है.
आपली बी साडी नाव आहे.
काय?
बागे बागे करता है, म्हणजे कुचू कुचू आवाज बंद होई जाता है आज.
मावशी, जाते साधी आणि सरळ.
सरळ चला. नंबर दोन.
नमस्कार मावशी.
नमस्कार बेटा, माल काय घेतला?
अगं, मी काय घेतली लस्सी.
विकायला घेतली लस्सी.
मी घालते मॅक्सी.
मॅक्सी.
बाजाराला जाते एकदम सेक्सी.
बापरे, बिगर कपडाच नाही.
अय, अगं सेक्सी ग.
हा, म्हणजे आधा ना खरा थोडा समायचो आधा करता करता पादा निघ जाई बरं आपला.
हा. शिंगार.
हा, शिंगार.
पायत म्हणजे हातात बांगड्या, हॉटेल लागली डोळ्यात काजळ, पाय माझी साडी.
बापरे, दोन्हीच ना गाडीसले ब्रेक नाही वाटता, नुसत्या रपारप सुटतेस ना. हा.
माझ्या साडीचं नाव एक तास.
काय नाव? उमा ना. बापरे, एवढा टाइमलेस तू एक तास.
अगं, साडीचं नाव आहे.
हा, आपली बी साडी नाव आहे. अ, तू कधी दरवाजा उघडाय नाही बरं, जेमतेम जाकेले ना ते.
अगं, ते साडीची काट पाहते ग.
हा, काय काट देखत बटा घसाय जायला त्या मग उमचाड राहिली ना आतेपासूनच.
काय ते साडीची काट पाय किती छान झाली.
हा ना, घसाय जायला तो त्या.
काय ते साडीचं नाव?
तुझ साडी नाव काय?
एक तास.
आपली बी साडी नाव आहे.
काय?
पाच पाच मिनिटं मा.
हट, एका साडीचं नाव असतं का?
कंपनी कशी जाते?
बाजार कधी जाते? मावशी कधी जाते?
मावशी जाते आणि तू काय मुक्कामी राहते?
नाही ग, मीच जाते ना.
कशी?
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 अ मावशी, कसं करू, कसं करू, कसं करू, कसं करू अ.
तो भाऊ म्हणे खास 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 खास. काय रोज ना लोक बी भेटतात बा आम्ही. हा, कशी?
बाजार कधी जाते? साधे आणि
सरळ चला.
अय, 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 कुठे चालला?
ओ बापरे, हातीनं बचवणार बाप.
कुठे चालला?
हो, मी पहिले बारीक आहे अंगमा.
ग माय ग, भले थोडस चेक करी दे. करू दे ना, करू दे ना, करू दे.
म्हातारा
थोडस थोडस उद्या ना, थोडस.
काय कर काय कर राहिली पण तू?
थांब ना हो, थांब ना हो, मी तुला सांगणार.
तू नवी तू नवी तू नवी घे.
मावशी, तुम्हाला विचारते. हा.
कसं काय काय विचारलं?
थांब थांब.
कसं रा आ- आता ना रागी लागेल ना.
करू दे ग, करू दे.
अ, चिप्पट पटाके ना मग.
मावशे तुम्हाला विचारते.
हो. तो न घ्या का आता मला बी एकदा काय कमाल आहे.
हा.
असं नाही ना.
मावशी तुम्हाला विचारते.
हो. हा
मावशी मी काला घेतलंय दूध.
वा दूध ना कितल्या लिटर देस?
हा. अय, माझ्या गाय म्हशीचं दूध.
मग गाई म्हशी कोणाच्या?
माझ्या.
दूध कोण काढतं?
मी काढते.
डेअरीवर कोण येतं?
मी नेते.
मला जुगर कोण करतं?
मी करते.
दूध कोणाचं?
माझ्या नाही वा.
कितला लिटर देस म्हणतो ते विचार.
नाही नाही.
हा दूध घेतलं.
हा मावशीबाई शिंगार, पायात पंजन, हातामध्ये बांगड्या, अय बांगड्या, गळ्यात घातली एक दाणी पोत.
शिंगार, अंजन, तंगड्या, हा बांगड्या. काय ग तुम्ही आताच्या मुली एक एकच दाणी घालता, आम्ही जुन्या बाया तीन तीन दाणी घालू.
मावशी मी लहानची शानी झाले, हे तीन दागिना पाहिलं मी, बघितला बी नाही, घातला बी नाही, काहीच नाही.
बापरे तो देखील पण तुम ध्यान माने.
नाही वा नाही ना.
इकून एक गोलमणी, इकून एक गोलमणी, मधमध्ये लमकेल.
सोन्याचा सोन्याचा अय त्याला कोल्हापुरी डोरला म्हणता, डोरला
हा तेच कोल्हापूरवाल्याने कोरलं.
कोल्हापुरी डोरला म्हणे मंगळसूत्र.
हा मागे काय नाव?
मावशीबाई माझी साडी. खरंच सांगू का मावशी, माझी साडीचं नाव थांब टकल्या भांग पाडते.
हो काय नाव? हो म्हण माय हो थांब टकल्या भांग पाडते. आपली बी आपली बी साडी नाव
काय
थांब टकल्या तेल लावते.
हा
तेल शिवाय भांग कस काय पडेल?
असं आहे का? मावशीबाई बाजारला कशी जाते?
हो कशी जाते?
साधी आणि सरळ.
सरळ चला.
अय कुठं झाला?
हो बाजाराला.
बाजाराला साऱ्या मुलीला मला विचार लागत, नेसलं काय, टोचलं काय, घातलं काय, तुझी पंपाड
हा व म्हण मन नवरा माल म्हणस तो घालत जाय, कोसत जाय, टोचत जाय, पण माल कटायच होईल.
घालत जाय वा, घालत जाय ना.
दागिनावर माल घेतला ना रताळू.
काय घेतला? बाई बाई रताळू. मावशी साऱ्या गवळणीचा उपास होता, माझा पण होता. या गावात आले रताळू काय रताळूची मुळी सकट मला गावली नाही.
अगं वेडी, हा सर्व भरलेला सर्व रताळूचाच बाजार आहे.
काय येडी आहे तू. ही सगळे बसली माणसं आहे माणसं.
हे माणसं नाही, हा वरचा पाला पाचोळा आहे.
हा
आपल्या दोघा हाताने असा बाजूला करायचा, तुले पटीन तसा रताळू भेटी आले.
नाही चला
या या बाबाकडे स्पेशल मुयानं डालकटी येईल.
तू समोर बसलाय तो का?
हम्म टोपीवाला बाबा
काय खोट माणूस हो तू. त्या बाबानं पुरा पावला आहे ना, असा पिवळा झाला पिवळा.
नुसता पाला पिवळा होईल, मुया आहे पोसाय राहिला.
हा
हा
आमचे कार्यकर्ते असतील त्यांनी मागं पाणी पाठवायचे. कलावंतांना पाणी नाही, पाणी आणि हॉटेलवाले भाऊ चहा घेऊन यायचे.
आज दिवस गुरुवार बाजार मथुरीचा सोळा शतकोटी सीधा मार्ग सोडून आड मार्गाने चालले जाताना त्यांचा मार्ग प्रतिबंध करत चला जायला.
घ्या लोणी.
थांबा थांबा
घ्या तुंपा.
थांबा थांबा
घ्या पुरी ताक. घ्या घ्या हलवा.
थांबा.
येतो का भाऊ लोणचं?
लोणचं
लेस का भाऊ खालचा
खालचं जमायचं खाल
मला बोसळा कोण लई गेला भाऊ बडा बालकात टाकत म्हणा.
आपलं कामच असं आहे ना, सगळे बाल.
अरे भाऊ हलवा. आ अगं मावशी अगं मावशी अगं मावशी अगं मावशी आ, आ, आ.
अरे नको मारू का बरं बोंबली राहील.
मावशी या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही.
अहो हा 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 हा.
आला ना माझा हात धरला, त्याला सोडायला सांग ना.
अरे भाऊ हालत देखील पहिले तिने हो जर बटणी ना तुला अंगवर तीन एक क्विंटल आगे दिशी बरं तू.
नाही नाही, तसं काही होऊ देणार नाही.
अरे भाऊ तुझी नामची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, हे नाही ते.
हा,
आला ना तुझ्या पोरीचा हात धरला, धरला तर धरला, पण धरण्याची जागा चुकला.
जागा चुकला म्हणे, जागा चुकला.
मी जागा चुकलो, मग काय करू?
बिलकुल हात सोड, सोडला, चल धराडे.
हा सोडला. हा अगं मावशे, अगं मी तुम्हाला धमकी देणारा कोण?
कोणा कोण येतो?
मी तुमचा कोण नाही, मी तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
ए मावशे, आत्याबाई, नवऱ्याचा डबल नवरा हा कोण आला का नात्यानं?
नवऱ्याचा डबल नवरा
हा कोण आला?
ही जडा,
तुला हिजडा दिसतो मी?
तो भाऊ का हिजडा आहे का?
मी काय हिजडा आहे का?
ही जडा आहे का छक्का.
कोण आहे?
ए भाऊ मारामारी करू नको,
सक्का आणि हिजडा एकच झालं.
मारामारी करू नको, मारामारी करू नको.
मी घाबरत नाही कोणाला, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही.
ओय
ए, ए,
तिला मारतो का? ए तो नेमन निमन ड्रायव्हर
डायरेक्ट तुला टिट्टा गिट्टा फोडता किती बघ
का? निस्ता हात लावून पाय मावशीला.
तू ना, तू फक्त ते हात लाव, नुसता त्या म्हणा, नुसता हात लाव.
हात लाव, हात लाव. हाय भाऊ, निस्ता बोटला बोट, बोटला बोट. हाय भाऊ,
पुढं राग कळा
आता येऊ राहिला ना,
कताई नाही राहिना, कोणता रस्ता करू?
नाही राहिना. सरक सरक, अशी उभी राह. आत्या लाव रे भाऊ हात, आत्या लाव हात.
आते लावतो हात, आते
हा मागून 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 करू दे मग.
आत- आता हात लाव.
ए बाबा, माझ्या मावशी ना मारू नका. टेबडा इकडे आहे तू.
भाऊ, त्या पो त्या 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 पोरले संतापनी येत, या पोरले डायरेक्ट मागून रागेस बर.
का बरं घाबरून गेला रे तू टेबड्या? ए, कुठं?
नंतर एक वाज.
न- फक्त बोट लाव त्याला, बोट.
हा.
टच कर, टच फक्त. अजून एक सहा टच कर.
ए, माय मावशी बाई मार नको बरं का, माय संताप चांगले नाही आहे.
त्या पोरनी गाडीच थांबवणी आते. हा.
माय मावशी बाई मार नका.
हा.
माय मावशीला फक्त टच कर.
काय करू?
टचिंग.
फक्त टचिंग.
हा,
टचिंग.
टचिंग.
शॉर्ट लागत बरं कडे.
टचिंग.
नुसता.
आज एक सा एक सा.
हा.
मार रे भाऊ, मार रे भाऊ, मार रे भाऊ, मार रे भाऊ, मार रे भाऊ.
अय, अय, अरे
आता मार, आता मार. मार होते, मार होते, मार होते, मार होते.
तुम्ही तो म्हैसला पाल्लू.
मावशी,
अय, तुम्हाला कुमचावलं नाही की नाही की नाही?
मावशी,
हा?
हा.
तुला मारले.
नाही ना, पूजा करायला तो म्हणे मला.
नाही कर राहनो मारे राहनो. ए मावसे.
ए भाऊ, तू तू कोणा कोम आहे सांगतो.
हा. हा, त्याच्यामध्ये माझा आहे हा. मी तुला माझी संपूर्ण ओळख दाखवतो.
कोणा कोम आहे सांग.
ना.